बाबांचा मित्र कसला हँडसम आहे, म्हणजे मुलगा पण बरा असणार. शा यार, माझा क्लास आहे नेमका, त्यामुळे इतका सॉलिड सीन मिस होणार. ऐक ना, नाहीतरी तुला त्या अनिशमध्ये इंटरेस्ट नसणारच. बरा वाटला तर मला सांग. I am always ready for options. सुन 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 दीदी तेरे लिए एक रिश्ता आया है. सुन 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 दीदी तेरे लिए एक रिश्ता आया है. सुन सुन सुन.
पकवू नकोस, जा लवकर.
<laughs> चला तुम्ही पण. सुन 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 दीदी तेरे लिए एक रिश्ता आया.
घ्या ना.
या ओळखलंस का हिला? आभा. ए, याचं बँगलोरला पोस्टिंग झालं तेव्हा किती वर्षाची होती काही?
1.5-2 वर्षाची असेल फक्त.
<laughs>
मग कसं ओळखणार रे?
काय करतेस ग सध्या?
MBA एंट्रन्सची तयारी करते.
हम्म.
इंटरेस्टिंग.
या जाई.
एनिवेज, मी निघते.
हा.
All the best.
गरज पडेल का?
खूप. <laughs> येते गाई.
बाय, नीट जा.
साडी छान आहे ग, कुठनं घेतलीस?
Net shopping. हिला सांगितलं इंटरनेट शिकून घे म्हणजे तिलाही मागवता येईल, तर नाही.
वाटेल ते मागवतात ग इंटरनेटवरून. हे इंटरनेट फोन्समुळे माझं डोकंच फिरतं. 4 माणसं आहेत घरात, पण चौघांची तोंड चार दिशेला.
अरे तुम्ही आमची तोंड काय बघत बसलायत? हं? आम्हाला भरपूर गप्पा मारायच्यात. तुम्हाला काय बोला बिलायचं असेल तर बोला. हं? जा.
जाग, घर दाखव त्यांना आपलं आणि बोला मोकळेपणाने. हं?
कसं आहे ना, आमचा काही बंगला वगैरे नाही, साधा 3 BHKचा फ्लॅट आहे. 1.5 मिनिटात होईल बघून, आणि फार काही बघण्यासारखं नाही आहे.
पण मी तर तुला बघायला आलो. हां, आता तुझ्यातच बघण्यासारखं काही नाही असं तुझं म्हणणं असेल तर
<laughs> Very funny. त्यांची काय इच्छा आहे? आपण एकमेकांशी बोलावं. मग चला उरकून घेऊ ना बोलणं. एकमेकांबद्दल जाणून घेण्याच्या आपल्या आईबाबांच्या हेतूला सत्कारणी लावू.
पुण्यात परत आल्याची लख्ख जाणीव झाली. बरं, ही जी काय चर्चा आहे ती इथे उभं राहूनच करायची आहे का?
अनफॉर्च्युनेटली मला स्वागत गीत पाठ नाही. तुला काही प्रश्न विचारायचे असेल तर प्लीज विचार.
हे हँग ऑन. तू जर वाईट मूडमध्ये असशील तर am I responsible for it? नाही, मला आवडलं तू तुझा राग वगैरे लपवण्याचा अजिबात प्रयत्न करत नाही असे. रादर तुला येतच नसेल ते. पाहुण्यांबरोबर सुरुवातीला आपण जरा मॅनर्स. तुझ्या फाट्यावर मारतेस मला. Look, if you are not comfortable, I can always leave.
Sorry, actually मला माहितीच नव्हतं असं कोणी अचानक येऊन उपटेल. Sorry, I didn't mean it.
नाही नाही, it's okay. मला कल्पना आहे, I can understand. हे स्थळबीळ जरा हेवी होतं नाही?
हे बघणं बिघणं सगळं माझ्याबरोबर पहिल्यांदा होतंय.
हे मग मी बराच सिनियर आहे तुला.
हां,
गेल्या 3-4 दिवसात जवळजवळ 12-13 मुलींना भेटलो असेल मी.
बापरे,
कसं होतं ना, आपण ना एका ठराविक एज ग्रुपमध्ये मोडायला लागतो. मग मजेतच एखादा काका मामा आपल्याला एखाद्या मुलीवरून लग्नावरून चिडवायला लागतात. मग आपल्या समवयस्कांची लग्न ठरली आहेत किंवा झाली आहेत हे कळल्यावर आईबाबांना येतं टेन्शन. मग एका संध्याकाळी आपल्याला पुढ्यात बसून ते आपली शाळा घेतात. आपलं वय, त्यांचं वय, लग्नाचं वय, भावी आयुष्य, सगळ्या गोष्टी वेळच्या वेळी होणं कसं गरजेचं असतं वगैरे वगैरे. एव्हन आपली सगळी बंडखोरी संपुष्टात येते, कारण आपलं लग्न होणं हा अख्ख्या जगाचा प्रश्न झालेला असतो.
करेक्ट आहे खरंच.
बरं बोला, कोण येतं आपल्या दोघांच्या मध्ये?
इस वक्त हमारे साथ है निषाद देशपांडे, जो अकेले ही तन्हाई में आहें भर रहे हैं. निषाद जी, कैसे लग रहा है आपको इस वक्त? फुलाच्या पाकळ्या काढतोस का? ती येईल, ती येणार नाही, ती येईल, ती येणार नाही. हां, बरं नको, तू फार विचार वगैरे करत बसू नको रे. अशा वेळी फक्त काय म्हणतात ते, अकल है दिमाग के पास अच्छा है, वरना काय
अच्छा है दिल के पास रहे अकल, लेकिन कभी कभी दिल को तन्हा भी छोड़ दिया करो.
हाँ छोड़ देता होता ना.
अगं जाई, तू फोन का नाही उचलतेस माझा?
अरे ॲक्च्युली खूप घाईघाई झाली ना, आणि मग फोन डेस्कवरच राहिला होता आणि मग त्यामुळे.
बरं ऐक, क्लायंटनं तुझं मॉड्यूल ऑन प्रायोरिटी म्हणजे उद्याच डिलिव्हर करायला सांगितलं instead of as scheduled on Thursday. मला अपडेट कर ASAP आणि मला सांग हे डुएबल आहे का?
हं.
सलग चार वाक्य बोलला तुझ्याशी. प्रगती.
शटाप. हे घे.
ए, कॉफी तर पिऊन जा.
नको, ऐकलंस ना तू? बाय. Nishad, ॲक्च्युली मी थांबते आणि आजच काम संपवून टाकते. I'll be done in hour or two.
Okay, एक काम कर, होईल तसं कोड चेक इन कर.
ॲक्च्युली मी करेन, तू गेलास तरी चालेल, खरंच म्हणजे.
घरी तसंही मला काही फार काम नाही आणि I can simultaneously do the code review. Seriously, no issues.
हां,
काय? हां,
तुला वेळ असेल ना निघायला?
हो.
ये सुहानी शाम तुम और Nishad, what's the plan?
I am yet to finish my work, so you please go.
Okay, bye.
Perfect.
तू उगाच थांबलास. कोड रिव्ह्यू तर काय उद्या झालं असतं तरी चाललं असतं. हां का बोल. आई, वेळ लागेल, 11 वाजतील. आभा आली? आई येते. Okay, bye bye.
इतका वेळ लागतो तुला घरी पोचायला?
हां, नाही, ॲक्च्युली रात्री फार वेळ नाही लागत, पण सकाळी आणि त्या दिवशी तर खूप ट्रॅफिक होता म्हणून.
It's okay.